सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. नगर जिल्ह्यातील 12 पालिकांच्या निवडणुकीसाठी आता हळूहळू रंग भरण्यास सुरुवात होताना दिसत आहे. गुरुवारी जिल्ह्यात नगराध्यक्ष पदासाठी आणखी 6 तर नगरसेवक पदासाठी 10 इच्छुक उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. यामुळे आतापर्यंत पालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी 9 तर नगरसेवक पदासाठी 14 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. दरम्यान उमेदवारी दाखल करण्यासाठी शनिवारी अर्ज स्वीकारले जाणार नसल्याने आता शेवटचे 3च दिवस शिल्लक असल्याने सर्व पालिकांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांनी आगामी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांना उमेदवारी देऊन राजकीय वर्तुळात मास्टर स्ट्रोक मारला आहे. ओबीसी समाजातील अनुभवी व्यक्तिमत्वाला उमेदवारी देऊन आमदार काळे यांनी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पुढे मोठे आव्हान उभे केल्याचे बोललं जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याचे प्रमाण लक्षात घेता प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी जिल्हा नियोजन व विकास समितीतून 8 कोटी 13 लाख 44 हजार रुपये निधी उपलब्ध झाला आहे. बिबट्याच्या वाढत्या हालचालींचा विचार करून जिल्हा प्रशासनाने वन विभागाशी संपर्क ठेवत परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच वन मंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा करून जिल्ह्यास आवश्यक अतिरिक्त यंत्रसामग्री उपलब्ध करण्याचा निर्णय घेतला आहे. पोलिसांनी पाथर्डी तालुक्यातील माई बाभुळगाव शिवारात छापा टाकून 22,000 रुपयांची हातभट्टी दारू व भट्टी नष्ट केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. लय वाघ झाले, वाघ पोरांना खातो, आम्हाला त्याची भीती वाटते, घरचे आम्हाला बाहेर खेळायला जाऊ देत नाहीत, तुम्ही सगळे वाघ पकडून पिंजऱ्यात टाका म्हणजे मग आम्हाला अंगणात खेळता येईल, लहान पोरांचे जीव जाणार नाहीत, अशा शब्दात देवठाण शाळेतील भीतीग्रस्त मुलांनी आपल्या भावना वन अधिकाऱ्यांकडे व्यक्त केल्या. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर परिषद प्रशासनात नवा अध्याय लिहित डॉक्टर विद्या कावरे यांनी आज नगराध्यक्ष पदाचा पदभार औपचारिकरित्या स्वीकारला. पदभार स्वीकारल्याप्रसंगी नगर परिषद कार्यालयात उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओबीसी नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे राजकीय व सामाजिक जीवन उद्ध्वस्त करण्याचा विडा आणि धनंजय मुंडे यांना मराठा समाजात व्हिलन ठरवण्यासाठी मनोज जरांगे यांनी सुपारी घेतली आहे असा आरोप करत धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दूध अभिषेक करून धनंजय मुंडे आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा ओबीसी कार्यकर्त्यांनी पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर या गावात दिल्या. नेवासा तालुक्यातील नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी बुधवारी नेवासा तहसील कार्यालयात अब्दुल शेख यांच्या नेतृत्वाखाली आक्रोश आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टी नुकसान झालेल्या मदतीपासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना मदतीसाठी तातडीने तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार यांनी तातडीने दखल घेऊन स्वतंत्र 3 टेबल लावून कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी 400 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून हे काम निर्धारित वेळ पूर्ण होईल. महायुती सरकारने या निमित्ताने दिलेला शब्द पूर्ण केला आहे असे प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. गोदावरी उजव्या कालव्याच्या वितरण व्यवस्थेच्या कामाचा प्रारंभ विखे यांच्या हस्ते झाला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, तर संपतराव शेळके, रंजना लहारे, कविता लहारे आदी उपस्थित होते. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील संगमनेर तालुक्यातील बोटा ते घारगाव या दरम्यान सुरू असलेल्या सिमेंट काँक्रिटीकरण चौपदरीकरणाच्या कामामुळे मंगळवार रात्रीपासून ते बुधवारी दुपारी तब्बल 9 ते 10 तास वाहतूक ठप्प झाली. या दरम्यान हजारो वाहने रस्त्यात अडकली तर प्रवासी, शालेय विद्यार्थी आणि वाहन चालकांचे हाल झाले. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.